कधी काँग्रेसचा विचार बाजूला ठेवला नाही म्हणून अतिशय प्रतिकूल परिस्थिती सुद्धा या गावाने मताधिक्य देण्याची भूमिका गेल्या तिन्ही निवडणुकीला नऊ चौदा आणि एकोणीस ला त्या ठिकाणी केली या सोलापूर लोकसभेमधून त्या ठिकाणी निवडून गेलेले दोन खासदार मला आवर्जून इथल्या शेतकऱ्यांना असेल तरुण शेतकऱ्यांना आवर्जून विचारायचा आहे कधी हे दोन खासदार आपण बघितले का फोटोत सुद्धा बघितले नाहीत अजून या पाच गेल्या पाच वर्षातल्या खासदारांचं तर एक विशेष महत्व आठवड्यातून दोन दिवस त्यांचं मौन रथ चुकून आपली डीपीटीसी ची मिटिंग जर गुरुवारी आली आपल्या लोकसभेचा विशेष संपला गुरुवारी डीपीटीसी आली तर माझे मौन रथ असल्यामुळं मी बोलू शकत नाही त्यांची छिती येणार कलेक्टरला कोण आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मांडणार कोण आपल्या शेतीचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणार कोण पंढरपूर सारख्या आपल्या शहरातला कॅरिडॉरचा प्रश्न त्या ठिकाणी तिथं मांडणार मांडणार कोण आपल्या निधीच्या बाबतीत रस्ता असेल शेतीच्या कामाच्या बाबतीत कोण त्या ठिकाणी आपला निधी मागू शकतो आणि म्हणून चुकीचे खासदार असतील किंवा त्या पोट निवडणुकीत झालेल्या निवडणुकीमध्ये चुकीचा आमदार त्या ठिकाणी निवडून गेल्यानंतर कशा पद्धतीनं हाल अपेक्षाला सामोरं जावं लागतं आपण गाजेगावकर त्या ठिकाणी आणि पंचक्रोशी जवळून त्या ठिकाणी बघतोय बंधू लोक काय आपल्या त्या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्नाची अवस्था आहे तिसरी पाण्याचा त्या ठिकाणी पासेल किंवा सात पाट्याच्या पाण्याची काय आज परिस्थिती आहे दोन हजार वीस पूर्वी ज्यावेळी त्या ठिकाणी दोन हजार नऊ ते दोन हजार वीस या अकरा वर्षाच्या काळात कारण मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर ना नानाने त्या ठिकाणी इतक्या वडील शेतकरी सभासदांना सांगितलं तुम्ही शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून आशीर्वाद द्या या भागात त्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आवाज विधान भवनात त्या ठिकाणी उठवण्याची जबाबदारी पार पाडेल आणि तुम्ही भरघोस असा आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी त्यांना विधानसभेत पाठवल्यानंतर नेत्रीच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा सात वाट्याच्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही अजून बघा अकरा वर्षाच्या काळात कधी तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या अडचणीला सामोरं जावं लागलं ला का माघारी गेलेलं पाणी सांगवण्यामधून आणण्याची भूमिका किंवा सोनके तळ्यातून सुन सोडण्यासाठी त्या अधिकाऱ्याच्या अंगावरती जाण्याचा देखील प्रसंग असेल हा लोकप्रतिनिधी तुमच्या माझ्या तळमळीचा असल्यानंतर त्या ठिकाणी होऊ शकत आणि म्हणून जबाबदार लोकप्रतिनिधी निवडण्याची उद्याची सात तारखेची निवडणूक आहे बदल आमदार तरी आपल्या गावाला आले का हुँ? या लोकसभेच मत मागायला आले असतील गावाच्या दीड दोन किलोमीटर बाहेर घोंगडी बैठका त्या ठिकाणी सुरू आहेतवरती यायचं लाडच नाही त्या ठिकाणी बोलायचा अधिकार नाही कारण कोणाचा प्रश्न विचाराल रस्त्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचाराल चुकून माकून कोण निधी मागायला गेला की साहेब त्यांचं एकच काम तू माझ्या गटात प्रवेश कर ज्यांनी मदत केली आहे त्यांना सुद्धा ते माहित नाही तू माझ्या त्या ठिकाणी गटात प्रवेश कर म्हणजे इथं पार्टी असेल पांडुरंग परिवार असेल त्यातला जरी प्रतिनिधी मागायला गेला तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोललं जात की तू माझ्या पार्टीत प्रवेश कर काही जणांनी सांगितलं साहेब आम्ही मदत केली म्हणूनच तुम्ही आमदार आहे परंतु अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्यांचा गट पार्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारा असतो आणि म्हणून अकरा वर्षाच्या काळात कधी जात पाच गट बघितला नाही एखाद्या माझ्या शेतकऱ्याचा शेतावरती त्या ठिकाणी आणून देण्याची भूमिका त्या ठिकाणी नानांची असायची आणि म्हणून लोकप्रतिनिधी जे आपल्या हक्काचा असतो आपल्या तळमळीचा त्या ठिकाणी निवडून देण्याची म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी गरज आहे माझ्यावरती इथल्या विद्यमान आमदाराने आरोप केला पत्रकारांनी काही त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला ठिकाणी निर्णय घेतला त्यांना माहित आहे मला माझ्या वडिलांची शिकवण आहे कारण लोक भावना जनभावना जी काय आहे या भूमिकेच्या बाबतीत आपण महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना आदरणीय पाठीमागे फर उभं राहण्यासाठी या पंढरपूर तालुका पंढरपूर शहर असेल मंगळवेळा तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या वडीलधाऱ्यांना तरुण शेतकऱ्यांना माता भगिनींना विचारून त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय आणि मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे शेवटपर्यंत लोकात राहायचं आणि शेवटचा श्वास देखील लोकात त्या ठिकाणी घ्यायचा हे मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधी काय म्हणजे रात्री ते कसं बदलतात मला माहित नाही काय करतायत पक्ष बदलतात त्यांनी मला माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केला जणू काय हे अखिल बिहारी वाजपेयीच्या पाठीमागे झेंडा हेच घेऊन त्या ठिकाणी एकटी फिरत होते आणि पक्षाचा कळवळा घेऊन येत असल्यासारखे त्या ठिकाणी बोलतात तुम्ही तुमचा इतिहास तपासा तुम्ही कशा लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या दिशा बोला पोहा पसरवल्या इथला शेतकरी असेल इथला त्या ठिकाणी कष्ट करी तुमच्याकडे निधी मागायला गेल्यानंतर शहरात त्या भागाच्या अडचणी असतील किंवा आपल्या मंगळवेड्यातल्या देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही कधी बोललाय त्याच्या आमच्या इतिहास शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही बोलला कोणाला गेल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याने अडचण मानल्यानंतर ले आमदार सांगताय की माझा अधिकारी ऐकतच नाही अधिकारी ऐकत नसेल तर बंधुलो लोकप्रतिनिधी कुणासाठी आणि कशासाठी असतो ही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंधुलो आणि म्हणून अनेक जण या ठिकाणी येतील महाविकास आघाडीच्या आपल्या तालुक्यातल्या अनेक चर्चा या ठिकाणी सांगितल्या अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं रणजित तुम्ही देखील खांद्या खांद्याला खांदा लावून काही दिवस काम करत होता महाविकास आघाडीच्या शरद पवार साहेबांच्या पाठीमाग उभं राहतो म्हणून छाती बडवून बडवून भाषण केली गेले रणजित राव निघून गेले तर त्या जाणाऱ्या बद्दल बसून मला बिलकुल अजिबात बोलायची इच्छा नाही राज्य सरकारच्या मी माझ मत मांडतोय राज्य सरकारच्या चुकीच्या कारवाईला त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना सामोरं जात असताना दुसऱ्या दिवशी जी बंद पुलीत मिटिंग झाली असता त्या मिटिंग मध्ये कोणावरती आरोप केला सगळी केली आहे म्हणून सांगितलं आणि बघीर षडयंत्र रचलय भाजप आहे उठून सांगत होता बोल ना मित्रा आणि म्हणून साहेब तुम्ही या राज्याच सहकार राज्यमंत्री पद जबाबदारीने त्या ठिकाणी स्वीकारलंय जबाबदारीने पार पाडलंय माहितीच यापूर्वीच्या सरकारकडून झाली नव्हती आणि म्हणून कारवाई जे लामुख तमुख त्या ठिकाणी या गोष्टीला कोण घाबरून पळून गेलं पाय लावून गेलं मला माहीत नाही पण अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी माझ्यावरती जर तुम्ही आरोप करत असाल भालकेंच्या मुळे झालं तर मी यापूर्वी पत्रकार परिषदेत खुलासा केला होता की मगिरा सारखे चेअरमन त्या संस्थेचा असताना साहेब एक पोट एक क्विंटल इकताना साहेब आठशे रुपये टॅगिंग घेतल्याशिवाय मला साखर पोत ही सरकारी बँक विकू देत नव्हती मग आज दोन सीझन झाले तर तुम्ही पैसे भरले असते तर कारवाई त्या ठिकाणी झाली नसती का की केली कुणासाठी केली कुणी झाली आम्हाला त्याच काही देणं घेणं नाही मग चौथा वाचली पाहिजे म्हणून आम्ही कधी त्या ठिकाणी पुढे येऊन लढायला तयार आहे पण जर आरोप माझ्यावरती त्या ठिकाणी बंद कुलीत असून जर बघल बच्च्या समाधानासाठी तुम्ही चुकीच्या वर्गना करत असाल तर ते कधी कपूल घेतलं जाणार नाही म्हणून मी अधिक बोलणार नाही मात्र इथून पुढे जर वेगळ्या भाषेत कुणी बोलायचा प्रयत्न केला तर कुंडली माझ्याकडे तयार आहे माझ्याकडे पण कुंडली तयार आहे वाचवायसाठी गेल का माहित नाही का स्वतःची कर्मकांड वाचवायसाठी गेलं माहीत नाही मला त्यावर आधी बोलायचं नाही आणि म्हणून इथल्या वडील झाल्याना शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना करून शेतकऱ्यांना मला कळकळीच्या आव्हान आणि विनंती करायची आहे आपल्या सात पटा असेल थ्री असेल बाबतीत कारण शिंदे साहेब ऊर्जा मंत्री असताना आणि ना नाना इथल्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करत असताना या भागात ज्यावेळी कमी दाबाची लाईट येत होती त्यावेळी सगळ्या शेतकऱ्यांनी एकोटून केल्यानंतर सब स्टेशन मंजूर करून आज एक चांगल्या पद्धतीची सुरळीत त्या आणि म्हणून आज त्यांच्या पाठीमागं आदरणीय ताईंच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहण्याची गरज जबाबदारी आपल्या इथल्या शेतकऱ्यांच्या वरती आली आहे आणि म्हणून बंधू विरोधकांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आज विरोधातले त्या ठिकाणी उमेदवार वेगवेगळ्या भागात जाऊन सांगताय की मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून मुल साहेब सांगितलं जात जरूर तुम्ही पंढरपूर मध्ये आल्यानंतर सांगता विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती ऊस तोडला गेल्यावर सांगता दामाजी सहकारी साखर कारखान्यावरती ऊस तोडला तोडला असेल तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातला त्या ठिकाणी आला मग ऊस तोड कामगारांच्या पोटी जर तुम्ही जन्म खरा घेतला असता तर पंधरा ते वीस दिवसापूर्वी तुम्ही वाचला असेल पेपरला बातमी आली होती बसवलो मंगळवेरा तालुक्यातला चिखलगी आणि शिवनाथगी हे दोन गाव आहेत या दोन गावातले अनेक उचतोड कामगार कोल्हापूरला त्या ठिकाणी पट्टा पडून माठीमाग गावाकडे येत असताना त्या कवटे परिसरामध्ये ऍक्सिडेंट झाला आणि तीन महिला आणि दोन लहान मुलं मृत्यूमुखी पडली पाच जण त्या ठिकाणी ते जीव गमवला जर तुम्ही खऱ्याच त्या ठिकाणी ऊस तोड मजुराच्या कामगाराच्या पोटी जर जन्माला आला असता तर त्या आणखी तुम्ही त्या ठिकाणी भेटून सात गुरुला देखील त्यांच्या घरापर्यंत जाण्याची हिम्मत दाखवली नाही किंवा अवधार्य दाखवलं नाही म्हणून त्यांच्या बद्दल तुमच्या मनात जर त्या ठिकाणी ही भावना असेल तर सर्वसामान्यांच्या बाबतीत शेतकऱ्याच्या बाबतीत बाबतीत काय त्या ठिकाणी भविष्य काळात तुमच्या सोबत त्या ठिकाणी येऊ शकणार आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून धार्मिक करतील जाती पातीमध्ये आपल्याला विभागतील परंतु या गावानं क्रांतिकारी विचाराच्या गावानं कधी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी बाजूला ठेवणार आहे आणि याच पद्धतीनं उद्याच्या सात तारखेला आता त्या शिन्नासोबत बटन दाबून तुम्ही आशीर्वाद द्यावा ही सगळ्यांना त्या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो धन्यवाद जय